नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर एक माझ्या आयुष्यामधली एक गोष्ट, ती म्हणजेच की माझी मैत्रीण काही दिवसापूर्वी माझ्या घरी आलेली होती. तर मी तिला माझ्या घरी ठेवून घेतली. तर ती एक रात्रीची गोष्ट आहे आणि त्याच रात्रीपासून आम्ही दोघं सोबत राहतो. तर ते बघूयात आपण कशा प्रकारे घडलेलं होतं. तर रात्र झाली होती खूप आणि मै मैथिलीकडेच असं थांब म्हटलं. तसेही आता तू बाहेर पडू नको, रिस्क घेणे ठीक नाही असं मी तिला म्हटले. आणि जर ती लोक तुझ्यावर मागावर असतील तर असंही मी तिला म्हटले आणि माझ्या इथे ठेवून घेतले होते. तर ती मला म्हणाली की ओके विशाल, तू म्हणतोस ते तसे करते. आणि तो फोन ठेव ठेवतो. आणि काय झाले माहिती, मी आजची रात्र तुझ्याकडे राहावे लागेल, चालेल ना, असंही ती म्हणली नंतर मला. आणि नंतरच हे काय विचारणे झाले काय असं मी तिला म्हटलो आणि I am so happy असं ती मला म्हणाली आणि खूपच खुशीत खुशीत मी तुला असे तेव्हा त्याला म्हणाली आणि असे म्हणत ती खूपच खुश होती. आणि मला लगेच नंतरच तिने मला म्हटले की घरी आईला कॉल करून सांगितले की तो विजयसोबत पार्टीला गेला आहे असंही माझ्या मित्राने तिच्या आईला सांगितले आणि अजयकडे थांबणार आहे असंही त्यांनी सांगितलं. मग लगेच समोर आम्ही चार पाच जण कॉल करून मी बोलवले आणि आम आमच्या घरी गप्पा मारत बसलो. आणि फक्त त्याच बाबांना माहीत होतं, तिच्या बाबालाच माहीत होतं की खरे कारण काय आहे. मग आईला आता काय नका सांगू असे मोहितने सांगितले होते. आणि तो मी तुला म्हणाला आणि नंतरच तू बेडरूममध्ये झोप, मी इथे हॉलमध्ये सोफ्यावर झोपेन असंही मी तिला म्हटले. आणि समोरच नाही तर तू इथे असताना मी एकटे आत नाही झोपणार असे ती मला म्हणाली. आणि नंतरच हॉलमध्ये आतली गादी घेऊन झोपेन असंही मी तिला म्हटले. तर पण ती ऐकत नव्हती आणि ती म्हणत होती की आपण एका बेडरूममध्ये झोपूया असंही तिनं म्हण तिने मला म्हटले. पण मी तिला म्हणले म्हणले की बाकीचे सोबत आहेत, मी त्यांच्यासोबत झोपतो. तर मोहित म्हणाला बघ मी तुला इथे झोपण्यात रिस्क आहे माझ्याजवळ असंही मी तिला म्हटले. आणि समोरच असू दे म्हणत मी तिच्या मिठीत शिर शिरलो आणि घेणे एकमेकांच्या कुशीत झोपलो. आणि सकाळीच मी मी तिला न्यायला प्रेयसीची कार येत असे तेव्हाच मी तिला सोडून त्याच कारने मोहितच्या घरी आलो. आणि सकाळीच टी व्हीवर मोहित मोहितची बातमी दाखवली तेव्हा आईला समजले होते की मोहितच्या घरी आला होता. आणि मोहित तू ठीक आहेस ना असंही आई म्हणाली. मग तुला काही झाले नाही ना आणि कोण होते ती लोक असंही म्हटले. आणि आई मला काही काही झाले नाही ना, फक्त कारचे नुकसान झाले. त्याच त्यांनी कोण लोक ते अजय असंही म्हणत त्यांनी आमच्या कारवर म्हणजे आमची कार खूप अशी धडकलेली होती. त्यामुळे आईला त्यावरून असं वाटलं की यांचा कुठेतरी ॲक्सिडेंट झाला, पण तसं काही नव्हतं. आणि बाबाच्या काळात इतकी काळजीची करणारे नव्हते आणि या काळात आता किती काळजी करतात हे आपण या माध्यमातून समजू शकतो. आणि हो, आता लोकांना बघवत नाही. त्यातल्या त्यात पुन्हा आमदारकीसाठी देशमुख घराण्यातील माणूस मग काय कुठेतरी खुन्नस काढायची असेल असंही लोकांच्या मनात होतं. आणि नंतरच अशा प्रकार झाला की आम्ही दोघं बेस्ट फ्रेंड सोबत राहायचो आणि फिरायचो पण, तर ते लोकांना बरं दिसत नव्हतं. त्यामुळे आम्ही दोघं जास्त फिरायचो नव्हतो. आणि अशाच प्रकारे आमची मैत्री खूप गाढ होती आणि सोबत राहायचो. आणि आपण हे असंच कंटिन्यू सांगत राहणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.